मंडळी, स्टार प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. नुकताच या मालिकेने 6 वर्षाचा लीप घेतला आहे. या संदर्भातील एक प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. या प्रोमोमध्ये सुखदा हे नवीन पात्र ॲड झालं आहे. सुखदा ही भूमिका प्रसिद्ध मराठी अभिनेत्री मयुरी देशमुख साकारताना दिसते. पण या नव्या प्रोमोमधून मालिकेत मुख्य भूमिका साकारणारी आनंदी गायब झाल्याचं पाहायला मिळालं. तर 6 वर्षाच्या लीपनंतर आनंदी दिसत नसल्याने प्रेक्षकांमध्ये कमालीची नाराजी पसरली होती. आनंदीला पुन्हा एकदा मालिकेत आणा असं प्रेक्षक सांगताना दिसतं. अशातच स्टार प्रवाहाकडनं मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचा नवा मॉन्टॉज समोर आला आहे. या मॉन्टॉजमध्ये सार्थक, आनंदी आणि नव्यानं दाखल झालेली सुखदा हे तिन्ही पात्र दिसत आहेत. त्यामुळे आनंदीची पुन्हा एकदा या मालिकेत लवकरच एंट्री होणार असल्याचं समजतंय. आता आनंदीची एंट्री कशी, कधी होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. परंतु आनंदीच्या पुन्हा येण्याने या मालिकेत मोठा ट्विस्ट येईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत सुखदाच्या एंट्रीने लवकरच लव्ह ट्रँगल पाहायला मिळणार आहे. तर या मालिकेत आनंदीच्या एंट्रीसाठी तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.